माणूस कुठं जन्माला आला किंवा कुठल्या जाती धर्मात जल जन्माला आला त्यापेक्षा तो किती कर्तृत्ववान आहे आणि स्वतःच्या हिमतीवर त्यानं काय केलं याला खूप महत्त्व आहे. खरं तर दुष्काळी भागातील नागझरी कोरेगाव या गावामध्ये जन्म घेऊन असं एक व्यक्तिमत्व माझ्यासोबत आहेत की त्या व्यक्तिमत्वानं स्वतःच्या हिमतीवर उद्योग व्यवसाय सुरू केला आणि अध्यात्मामध्ये महाराष्ट्रात मोठा नावलौकिक कमवला. असं व्यक्तिमत्व माझ्या सो सोबत आहे ते म्हणजे संदिप दिक्षीत महाराज. महाराज नमस्कार.
नमस्कार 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 विकासजी.
आज संदीप महाराजांचा पन्नासावा वाढदिवस आहे. आमची मैत्री घट्टपणे गेली पस्तीस वर्षे आहे. त्यांच्या वयाची पन्नास वर्ष पूर्ण झाली, मात्र पहिली पंधरा वर्ष जर सोडली तर गेले पस्तीस वर्ष आम्ही जीवस्य कंठस्य खास मित्र आहोत. आणि मुद्दाम ही मुलाखत घेण्याचं कारण म्हणजे मला अभिमान आहे माझ्या मित्राचा की एक शून्यातून विश्व निर्माण केलेला. कारण दैनिक तरुण भारतमध्ये असताना मी एक लेख लिहिला होता, भाता ओढणारा योग झाला यशस्वी उद्योजक.
नक्कीच आठवतं.
महाराज नमस्कार. आज बाकीची चर्चा करण्यापेक्षा आज पन्नासावा वाढदिवस तुमचा, आत्ता ह्या स्टेजवर आलाय, कसं वाटतंय?
विकासजी, पन्नासावा वाढदिवस तुम्ही मला हा सरप्राईज दिला आहे खरं तर, त्याबद्दल मी पहिल्यांदा माझ्या वतीनं मी मनापासून धन्यवाद देईन. पन्नास वर्ष आयुष्याचे आपण जेव्हा जगतो आणि नि म्हणजे एक साधारण निसर्गाच्या नियमाप्रमाणे उणपुरं अर्धा आयुष्य आपण आता जगलेलो आहे आणि पुढं अर्धा प्रवास जीवनाचा करायचा आहे. तर यामध्ये जन्म प्रत्येकाचा होत असतो, त्या अनुषंगानं तो दिवस प्रत्येकासाठीच महत्त्वपूर्ण असतो आणि तो माझ्याही जीवनामध्ये आहे. आजच्या जन्मदिवशी तुम्ही शुभेच्छा देताय त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो. आणि तुम्ही आत्ता म्हटल्याप्रमाणे आत्ता या क्षणापासून मागचे पस्तीस वर्ष एक बरोबरीचे भावाभावा इतकं आपलं नातं परफेक्ट आहे आणि ती जी मैत्री तुम्ही माझ्यासोबत ठेवलेली आहे त्याकरता मी खऱ्या अर्थानं ऋण व्यक्त करतो, कृतज्ञता व्यक्त करतो.
मला एक प्रसंग सांगायचा आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात खूप चांगले प्रसंग येतात, वाईट प्रसंग येतात. मात्र माझ्यावर ज्या ज्यावेळी वाईट प्रसंग आले, ज्या ज्यावेळी त्यावेळी हा माझा भाऊ माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहिला. खरं तर आजही मी आज यशाच्या जरी बऱ्यापैकी मला यश मिळत असलं तरी या व्यक्तीमुळं मी ज्या ज्यावेळी खचून गेलो त्या त्यावेळी त्या त्या त्यावेळी मला खरं तर ह्या व्यक्तीनं मोठा मला आधार दिला. आणि मी अनेक हजारो मुलाखत घेतल्या, अनेक मंत्र्यांच्या घेतल्या. मात्र हा माझा आजचा हा भावूक प्रसंग सांगण्याचं कारण काय की प्रत्येक अडीअडचणीला खरं तर एक मित्र असावा. त्यापैकी माझा एक मित्र. खरं तर गावोगावचे मित्र कमी असतात आपल्याला, बाहेरचे मित्र आपण जोडत बसतो मात्र. आणि खरं दु दुसरं वैशिष्ट्य सांगता सांगता येईल संदीप महाराजांचं, त्यांचं खूप त्यांनी स्ट्रगल केलेलं आहे. ती स्ट्रगल मी त्यांनी कसं केलं आणि कसे उभे राहिले. आज संदीप महाराज प्रत्येकाला दिसत आहेत, प्रवचन, कीर्तनकार, यशस्वी उद्योजक, अत्यंत चांगलं उद्योजक ते उभा करतायत नवीन नवीन.
संदीप महाराज, तुमचा मी स्ट्रगलचा काळ पाहिला आहे, किंबहुना अगदी आठवी नववी दहावीच्या काळापासून सुद्धा मी तुमचं सगळं पाहिलेलं आहे.
बरोबर.
कसा तुम्ही उभं राहिलात उद्योजक म्हणून आणि यातपर्यंत?
विकासजी, खरं तर उद्योग करणं किंवा अर्थकारण करणं हे माझ्या जीवनामध्ये आलेला अपघाती प्रवेश होता. तुम्हाला मी हे सगळं सांगताना मी सुद्धा मागं वळून जेव्हा माझ्या बालपणाकडं मी बघतो, काय बघतो, एकतर आपलं नागझरी गाव अत्यंत खेडेगाव, अप्रगत गाव, अविकसित गाव, शेती विकास नाही, कास्ट वाईज सुतार समाजामध्ये आम माझा जन्म, वडिलांचं पूर्वपारंपरिक सुतारकाम, लोहारकाम, आणि ते करता करता ती जी गरिबी मी पाहिलेली होती, अनुभवलेली होती, त्याचे प्रचंड चटके एक व्यक्ती म्हणून त्या बालमनावरती माझ्या होत होते. मी खरं तर एक प्रसंग मला आत्ता आठवतो. आपल्या गावामध्ये अनेक किराणा मालाची दुकानं होती. त्यामधल्या एका किराणा माल दुकानामध्ये आमच्या पाच व्यक्तींच्या कुटुंबाची जी व्हॅल्युएशन होती महिन्याची, शंभर रुपयांची उधारी केली, एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये करत करत शंभर रुपये, की तो दुकानदार सांगायचा की ती शंभर रुपये आणून द्या आणि मग पुढची उधारी द्या. आणि तीही आम्हाला कधी कधी देता आलेली नाही आणि म्हणून काय काय वस्तू आम्हाला खरेदी करता येत नव्हत्या. ती ही परिस्थिती मी बघितली आणि त्या काळामध्ये कदाचित माझ्या बालावस्थेमध्ये माझ्या अंतर्मनानं ठरवलेलं असावं किंवा मी ठरवलेलं होतं की हे दिवस पुढच्या आयुष्यात कधी आपल्याला बघायला मिळू नयेत आणि आपल्या पुढच्या पिढीच्या जीवनात हे नाही पाहिजे. आणि म्हणून संघर्ष करणं, मग तो परिस्थितीशी असेल, व्यक्तिगत असेल, बाहेरच्या येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाशी असेल, ते मला त्या दिवसापासून शिकता आलं, मी ते करत आलो आणि संघर्ष करत आलो. तुमच्या आत्ता डोळ्यामध्ये विकास जे अश्रू होते, मलाही ते उंदका आला तो याकरता की मी जातीपाती वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पलीकडे जाऊन मला जे बाळकडू सर्वसामान्यता मिळत गेलं, म्हणजे विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ हा जो संत वचन आहे ते कदाचित माझ्या त्या अवस्थेमध्ये मला मिळाल्यामुळे माणूस धर्म श्रेष्ठ आहे, जाती आपल्याला मिळतात जन्मामुळे, पण त्याहीपेक्षा पलीकडे जाऊन आपण ज्या दृष्टीनं आपला जन्म झाला, आपले मित्र परिवार, आपल्यासोबत येणारी लोकं हीच खऱ्या अर्थानं आपली एक परिवार असतो, एक मोठा परिवार असतो, छोटा परिवार असतो.
बरोबर आहे.
मग तुमची आणि माझी नातं त्यामुळं ते घट्ट होत गेलं आणि तितकं प्रेम तुम्ही माझ्यावरती केलं तितकंच प्रेम मीही केलं आणि हे प्रेम नेहमी वृद्धिगत होत गेलं आणि अजून पण भविष्यामध्ये ते नक्की होत निरपेक्ष होतं, अत्यंत निरपेक्ष.
आणि निरपेक्ष होतं ते. मला आठवतं आहे की तुमचा भाता होता, तुम्ही भाता वाढायचा लहानपणापासून, त्यावरच मी आर्टिकल लिहिलं होतं, एक भाता ओढणारा झाला उद्योजक आणि तुम्हाला शासनाचा पुरस्कार मिळाला.
येस, हो, बरोबर, पुरस्कार.
त्यावेळची कशी परिस्थिती होती, घरची परिस्थिती काय सांगाल?
घरची परिस्थिती एकतर वडिलांना प्रसंगी अर्थकारण फसल्यामुळे कुटुंबाचं जमीन विकावी लागली.
पूर्ण व्यवसाय हा अर्थ उपजीविका ही वडिलांच्या पारंपरिक बलुतेदार लोहारकाम सुतारकामावरती येऊन थांबलेली होती. मीही वडिलांना त्यामध्ये सपोर्ट करायचो आणि त्या सगळ्या प्रसंग पाहताना मला सातत्यानं वाटून गेलेलं की नेमकं आपल्याला काय करावं लागेल, ह्यातनं बाहेर पडायचं आहे तर आपण काहीतरी इनिशिएटिव्ह स्वतः घ्यायला पाहिजे आणि तो जर आपण घेतला नाही, जबाबदारी घेतली नाही तर ह्याच्यामध्ये पुढे पुढे जाताना येणार नाही, तर उलट बॅकला जाईल आणि ह्या बॅकला गेलेल्या गोष्टी पुन्हा सुधारता येणार नाहीत. आणि म्हणून वय कमी होतं, शिक्षण कमी होतं, अनुभव कमी होता, तरीसुद्धा मी स्वतःला त्या त्या अवस्थेमध्ये स्वतःतला एक फिनिक्स पक्षी जागा केला आणि एक उड्डाण घेण्याचं ठरवलं आणि मग मी वडिलांच्या सोबत हाता त्यांना सपोर्ट करू लागलो आणि उद्योग व्यवसायामध्ये वडिलांचं कर्ज परत फेडण्यासाठी कर्ज काढणं ही माझ्या आयुष्यातली पहिली एंट्री होती. आणि तिथून पस्तीस हजाराचं कर्ज, त्यामधलं पंचवीस हजार रुपये वडिलांचं कर्ज दिलं, दहा हजार रुपये राहिले, त्यात पाच हजार रुपयाची वेल्डिंग मशीन आणि पाच हजार रुपयाची एक ड्रिल मशीन खरेदी केली आणि वडिलांचीच सुतारकामातली लोहारकामातली हत्यारी घेऊन उद्योगातला श्री गणेश झाला. आणि तो आज तुम्ही म्हटला तसा महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट उद्योग या सातारा जिल्ह्यातला मिळवणारा एक उद्योजक ठरलो. त्या कष्टाला सपोर्ट सगळ्या परिवाराचा पण मिळाला, वडिलांचा सपोर्ट, सगळ्या कुटुंबाचा सपोर्ट मिळाला आणि ते आज चांगल्या लेवलवर काम करण्याचं एक महत्त्व प्राप्त झालं. उद्योग वाढत गेला, त्याच्याबरोबरीनं आज सोयाबीन प्रक्रिया उद्योग as a world class doctor recommended अशा पद्धतीचे एक मानवी शरीराला पूर्ण प्रथिनं देऊ शकणारे अशी उत्पादनं घेण्याचं एक महत्भाग्य माझ्या आयुष्यामध्ये भगवंत कृपेनं प्राप्त झालेलं आहे. आणि त्यातून अनेक लोकांना जेव्हा एक आरोग्यवर्धक उत्पादन आपण देतो तर त्यातून मिळणारं समाधान हे विकासजी खूप असतं.
खरं तर तुम्ही तुमचा उद्योग व्यवसायाबरोबर तुम्ही तुमची पिढी म्हणजे तुमची मु एक मुलगा एक मुलगी अत्यंत चांगली सुसंस्कृत आणि उच्च शिक्षित केलीत. कसं बघावं आजच्या पिढीनं नवीन आपली मुलं घडवण्यासाठी काय करावं?
निश्चितच आज आपण विकासजी बघतोय समाजव्यवस्थेमध्ये आपण एका एकविसाव्या शतकाच्या दिशेनं आपण वाटचाल करतोय, ज्याला अध्यात्मामध्ये आपण कलियुग म्हणतोय, इंटरनेटचं युग म्हणतोय. या सगळ्या काळामध्ये आजची किशोरवयामधील पिढी आणि त्याच्याबरोबरची तारुण्यामध्ये आलेली पिढी या बाह्य वातावरणामध्ये थोडीशी वैफल्यग्रस्तता आहे. त्यांचा जर त्यांना सावरलं नाही तर त्यांचा कपाळमोक्ष होऊ शकतो. अशा अवस्थेमध्ये एक पालक म्हणून, समाजव्यवस्थेमधला एक विद्यार्थी म्हणून, अभ्यासक म्हणून संत सांग वाङ्मय मी जेव्हा अभ्यास करतो तेव्हा माझ्या लक्षात येतं की आपल्याला शिक्षण हे शाळेतलं शिक्षणाबरोबर मूल्य शिक्षण, धार्मिक शिक्षण म्हणजे आपला जो भारतीय धर्म आहे ज्याला हिंदू धर्म म्हणतो ते शिक्षण, मग त्याच्यामध्ये अनेक श्लोक्स असतील, अभंग्स असतील, ओव्या असतील, परंपरागत धर्मपरंपरागत किंवा वंश परंपरागत आपल्याला येणारे सण सणाव असतील त्याच्यासाठी हे काय आहे, का करायचं, ह्या भूमिका त्याच्यामधनं मी शिकत गेलो, मी जाणत गेलो, मी त्याच्या मूळ अर्थ शोधत गेलो आणि तेही शिक्षण मुलांना दिलं. जीवनाकडं बघण्याचा सकारात्मक दृष्टिकोन मला देताना त्यांना ती सद्बुद्धी मला झाली. आज आपलं दोन हजार चोवीस चाललेलं आहे, येणारा अजून दहा वर्ष काय असणार आहेत, त्याच्यानंतर दहा वर्ष काय असणार आहेत, हे थोडासा एक अंदाज घेण्याची दृष्टी असल्यामुळे येणारा काळ भयावह आहे.
बरोबर.
आणि त्यामुळे जातीमध्ये धर्मामध्ये सुतार म्हणून जन्माला आलो असलो किंवा पूर्व सगळ्या पिढ्या सुतारकाम लोहारकाम करणारे असतील तरी आपण तेच करायला पाहिजे असं काही बंधनकारक नाही.
बरोबर.
त्याला गतवैभव चांगलं नाही म्हणून मुलांना कुठंतरी अन्न प्रक्रिया योजनेमध्ये मुलाला बीटेक फूड टेक्नॉलॉजी करण्यासाठी भाग पाडलं. तो आज त्या विद्यापीठामध्ये प्रथम स्थानामध्ये येतो. तो त्याच्या माध्यमातून आता येणाऱ्या काळामध्ये आम्ही एक चांगल्या पद्धतीचं नॅचरल कुकिंग ऑइल त्या उद्योगामध्ये आम्ही येतोय.
येस.
साधारण दोन ते अडीच करोड रुपये किमतीचा प्रोजेक्ट पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये त्या मुलाला आम्ही करून देतोय. हा एक मुद्दा आहे. दुसरा, मुलगी आत्ता बारावी करून पुढे जाते, तिला वेगळ्या पद्धतीनं, आजचं जग हे मार्केटिंगचं जग आहे आणि म्हणून मुलीला सुद्धा एम बी ए सारख्या विषय शिकवून तिनं मार्केटिंगचं क्षेत्र बघावं, मुलानं उत्पादनाचं क्षेत्र बघावं आणि भाव आणि बहीण म्हणून हातामध्ये हात घालून एकामेकाला पूरक बिझनेस करता यावा आणि दोघांचंही भविष्य करिअर त्यांना करता यावं म्हणून आत्तापर्यंत आत्ताच मी त्या दृष्टीनं थोडासा त्यांना गाईड केलेला आहे आणि त्या दृष्टीनं त्यांना वाटचालीला प्रवेश करायला लावलेला आहे.
बरोबर. करेक्ट. खरं तर संदीप महाराजांना मी मी नेहमी ना महाराज म्हणतो. माझे मित्र जरी असले तरी माझ्या गुरुस्थानी मी त्यांना मानतो. कारण का त्यांचं अध्यात्ममधलं प्रचंड मोठं काम आहे. महाराष्ट्रभर ते कीर्तन प्रवचन ते नेहमी करत असतात. आणि विशेष म्हणजे त्यांची कन्या
संस्कृती
संस्कृतीसुद्धा स्वतः प्रवचनकार आहेत. तर महाराज खरं तर कशा पद्धतीनं आध्यात्मिकसुद्धा तुम्ही चालवताय सगळं?
नाही, विकास जे अध्यात्म असा विका विष विकास विषय आहे. काय झालेलं आहे आपण बघतो, एखाद्या एका बाजूनं कमालीची धार्मिकता, मग ती तिथं समर्पण होतं आणि ते अंधश्रद्धाळू परमार्थ होतोय.
हम्म.
पण शोधक आणि वेदक आणि संशोधक हा जो परमार्थ आहे जो संतांनी आपल्याला सांगितलेला आहे, प्रत्येक गोष्ट संतांनी आपल्याला एज्युकेट केलेली आहे.
हम्म.
आता जर आपण भगवद्गीता पाहण्याचा प्रयत्न केला तर भगवद्गीता तुम्हाला आम्हाला तत्व सांगते की नहि ज्ञानेन सदृश्यम पवित्रम इह विद्यते तत् स्वयं सिद्धेनी कालेनी आत्मने विंदती.
हम्म. हम्म.
या श्लोकाचा अर्थ असा आहे की या सृष्टीवर प्रत्येक जीवाला जर कल्याण करून घ्यायचं असेल, आपली प्रगती करून घ्यायची असेल तर या पृथ्वी तलावर एकच गोष्ट श्रेष्ठ आहे आणि ते ज्ञान आहे आणि ती पवित्र आहे. हेच गोष्टी आपल्याला प्रत्येक संतांनी, प्रत्येक धर्मातल्या महापुरुषांनी सांगितलं. ते मला योग्य वेळेला कळाल्यामुळं मी स्वीकारू शकलो आणि पुढच्या पिढीला पण सांगायचं काम करतो.
बरोबर आहे.
प्रवचनाच्या माध्यमातून सुद्धा एक विज्ञानाचं चाक आहे, एक अध्यात्माचं चाक आहे, या दोन्हीचा समन्वय निर्माण करायला पाहिजे आणि मग ती खऱ्या अर्थानं प्रगतीची गाडी पुढे जाताना आपल्याला दिसते. अन्यथा ती गाडी एक अंगी चालली, नुसतं अध्यात्म पण ह्या युगात बरोबर नाही आहे, ते पण कुठं घेऊन जाईल प्रगतीच्या दिशेला सांगू शकत नाही.
हम्म.
आणि निव्वळ आपण विज्ञानाच्या युगामध्ये फक्त प्रोफेशन प्रगती प्रगती ही पण बरोबर नाही. आणि म्हणून या दोन्हीचा समन्वय दोन्हीचा समन्वय अध्यात्म पन्नास टक्के पाहिजे आणि प्रोफेशन विज्ञान युगाचं पन्नास टक्के पाहिजे.
बरोबर.
मग तो व्यक्ती आपलं आयुष्य धार्मिक तत्वावरती आधारित, प्रामाणिक तत्वावरती आधारित आणि प्रोफेशन पण निर्माण करेल. ज्याला तुकाराम महाराजांच्या भाषेमध्ये जोडूनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करे. उत्तम व्यवहार करा आणि श्रीमंत व्हा, हेच सूत्र आपल्या परिवाराला पण आपण सांगतो किंवा मी सांगतो आणि इतरांनाही सांगू इच्छितो. हे त्यातनं त्या पद्धतीनं आपण सगळं पाहिजे.
महाराजांचे दोन तुम्ही अंग पाहिले, उद्योग व्यावसायिक आणि आध्यात्मिक सुद्धा. तिसरा अंग असा आहे की ते समाजासाठी, म्हणजे सुतार समाज, महाराष्ट्रातला सुतार समाज आहे, ते संघटनासाठी खूप मोठं काम करतायत. काय संकल्पना आहे आणि काय टार्गेट आहे तुमचं?
हा, आता सामाजिकदृष्ट्या विकास जे असा प्रकार आहे की शेवटी आपल्याकडे एक असं तत्व आहे की जातीसाठी माणसानं माती खावी, असं प्रयोग करतो आपण, शब्द प्रयोग करतो आपल्या भारतीय साहित्य क्षेत्रामध्ये. की आपली जात आहे त्याच्यासाठी मातीसुद्धा खाण्याची वेळ आली तर केली पाहिजे आणि ते एक आपलं कर्म आहे. तसं मी विश्वकर्मा पांचाळ सुतार समाजामध्ये जन्म घेतला. या समाजाचं सुद्धा विश्वाच्या निर्मितीची मूळ बीज देवता जी आहे ती विश्वकर्मा आहे आणि त्या विश्वकर्मांचे जे संकल्पपुत्र आहेत मयाचार्य, त्या कुळामध्ये आम्ही जन्म घेतला. तर त्याचा एक अभ्यास करत गेलो आणि लक्षात आलं की आपल्या एवढ्या श्रेष्ठ कुळामध्ये आपला जन्म झालेला आहे. आता आम्ही ज्या वेळेला बघतो की एका बाजूनी मग आमचा समाज कलेच्या क्षेत्रामध्ये आहे, सुतार काष्ट कारागिरी करणं, फर्निचर करणं, त्याच्यामध्ये अजून सुधारणा करणं ह्या पद्धतीचं. पण मला माझ्या समाजाकडे बघितल्यानंतर असं खूप काय दिसून येतं की ही माणसं खऱ्या अर्थानं शास्त्रज्ञ आहेत, नवनिर्मित आहेत. अविकसित माणसाला किंवा जंगली माणसाला साधन सामुग्रींची निर्मिती करून शेती विकासासाठीची अवजारं निर्माण करणं, महाभारतामध्ये काळामध्ये, रामायण काळामध्ये अनेक शस्त्रास्त्र निर्माण करणं, आजच्या काळामध्ये सुद्धा नवीन नवीन विज्ञान विज्ञान युगातले काय अनेक गोष्टी निर्माण करणं हे आमचा समाज करत आलेला आहे. परंतु त्याला कुठंतरी एक व्यसनाधीनता किंवा एक असंघटितपणा निर्माण झाला आणि म्हणून कुठंतरी महाराष्ट्र लेवलवरती विश्वकर्मा पांचाळ सुतार समाज हा संघटित व्हावा यासाठी आमच्या समाजातले अनेक बांधव प्रयत्न करतायत आणि त्यामध्ये मी सुद्धा एक खारीच्या वाट्यानं त्याच्यामध्ये सहभाग देतोय. एक खूप मोठा समाज आहे आणि ज्याला अधिष्ठान खूप मोठं आहे. आपण जर अध्यात्म बघितलं, काय बघितलं तर त्याच्यामध्ये एक अत्यंत प्युरिटीला हे आमच्या समाजाला मानलं गेलेलं आहे. आणि जसं की आज आपल्याकडे बुद्धिवान ब्राह्मण व्यक्ती आहे त्याच्या पंक्तीला आमच्या समाजाला मानलं जातं. पण दुर्दैवानं थोडासा समाज मागं पडला, विज्ञानाचं युग येत गेलं.
किंवा यांत्रिक युग येत गेलं, तर पारंपरिक पद्धती बाजूला गेल्या आणि यांत्रिक युग पुढं आलेलं आहे. तर आमच्या समाजातल्या लोकांना सुद्धा आम्ही यांत्रिकीकरणाचा सहभाग घेऊन, सपोर्ट घेऊन आपली आर्थिक व्यावसायिक प्रगती करणं हा या संघटन करण्यामध्ये आमचा कल आहे. आणि समाज खूप मोठा आहे, असंघटित आहे, त्याला थोडं संघटित करून प्रगतीच्या दिशा त्याला आपण देण्याचा प्रयत्न करतो. ट्रेनर म्हणून उद्योजकतेचे काय बाळकडू असतात जे मी शिकलेलो आहे ते शिकवण्याचा मी प्रयत्न करतो. नवीन नवीन शासनाच्या स्कीम्स केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या आहेत, ते समाजातल्या इन जनरल सगळ्यांनाच सांगतो. त्या पद्धतीनं मग आमच्या समाजापर्यंत सुद्धा घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. त्यातून अनेक लोक घडतायत.
आपण संदीप महाराजांची मुलाखत घेतोय. मी चौथा अंग त्यांचा एक सांगणार आहे. त्यानंतर आणखी काही गोष्टी ज्या ज्या आत्तापर्यंत आम्ही चर्चेला नाहीत त्या मी व्यक्त करणार आहे. चौथा म्हणजे मीडिया क्षेत्रात संदीप महाराजांनी पदार्पण केलं. विश्वकर्मा न्यूज मीडिया याचबरोबर एस टी डी न्यूज हे दोन चॅनल ते स्वतः चालवतात. आणि कसा अनुभव आहे मीडिया संदर्भाचा तुमचा, सकारात्मकतेचा, आणि खरं तर मास्टर ट्रेनर असेल, उद्योजक असेल आणि मीडिया क्षेत्र असेल, कसा तुम्ही एकत्र हे करता?
विकासजी, अत्यंत चांगला प्रश्न. खरं तर आपण भारतीय लोकशाहीचे चार स्तंभ मानतो. त्यामधला एक प्रशासकीय अधिकारी, दुसरा लोकप्रतिनिधी, तिसरा ज्युडिशरी म्हणजे न्यायव्यवस्था आणि चौथा स्तंभ आहे तो पत्रकार. आणि सुदैवानं मी पत्रकारितेमध्ये तुम्हालाच फॉलो करत किंवा तुम्हालाच एक त्याच्यामध्ये आदर्श मानून मी ह्यामध्ये येण्याचा प्रयत्न केला. तुम्ही मला त्याच्यासाठी खूप चांगला सपोर्ट केला. आता प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी हा न्यायव्यवस्था ही या सगळ्यामध्ये पत्रकार ह्या सगळ्या समाजात घडणाऱ्या चांगल्या बऱ्या वाईट घटनांचं निरीक्षण करणं, त्यामध्ये ती गोष्ट का घडलेली आहे, त्याच्या पाठीमागची काय पार्श्वभूमी आहे, हे घडली ती चांगली घडली तर त्याचे परिणाम काय होणार आहेत, चुकीची एखादी गोष्ट घडलेली असेल तर ते आजच्या काळासाठी आणि येणाऱ्या भविष्यकाळासाठी किती त्रासदायक ठरू शकते, किती परिणामकारक ठरू शकते, ज्यातनं अनेकांचं नुकसान होऊ शकतं. पण जसं चांगल्याला आपण सपोर्ट करतो, व्यासपीठ देतो, त्याला प्रमोशन प्रसिद्धी देतो, तसं वाईटाला सुद्धा आपल्याला समाजापर्यंत आपण आणत असतो. तर हे सगळं करताना मी सकारात्मकता याच्यामधली बघितली की जितकं चांगलं पाहता येईल तेवढं आपण पाहूया आणि त्या गोष्टी समाजाच्या पुढे आणण्याचा प्रयत्न करूया. आणि या पद्धतीनं मीडियामध्ये सुद्धा Vishwakarma S T D news या भूमिकेनं मी माझं छोटंसं योगदान द्यायला सुरुवात केलेली आहे. अजून ते बाळ अवस्थेमध्ये आहे, पण निश्चितपणानं त्याच्या संगोपन करणं, त्याला एक चांगल्या विचारांचं खत पाणी विचार घालून त्याला एक वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न भविष्यकाळात माझ्याही नियोजनामध्ये आहे.
सन असेल साधारणतः एकोणीसशे पंच्याण्णव साली नागझरी या ठिकाणी संदीप महाराजांनी एक कार्यक्रम आयोजित केला होता. पंच्याण्णव साली म्हणजे त्याला जवळजवळ तीस वर्ष झाली. आणि आमचा आजोबा नाथदादा भोसले यांचं सामाजिक कार्य मोठं आहे आणि आमच्या आजोबांना संदीप महाराजांनी सन्मानित केलं गावामध्ये. खरं तर त्यांच्या आयुष्यातला पहिलाच पुरस्कार असेल तो, आणि आयुष्यभर त्याने अगदी शेवटच्या क्षणापर्यंतसुद्धा त्यांनी जो ठेवलेला तो जो आठवण होती ती आम्हाला कायम सर्व सांगायचे. आणि विशेष म्हणजे मी आज माझ्या चॅनलच्या माध्यमातून जे सन्मानित करतोय, साधारणतः सातशे आठशे लोक सन्मानित केली, ती तीच प्रेरणा होती संदीप महाराजांची की महाराजांनी आमच्या आजोबांना जे सन्मानित केलं, प्रश्न काय एका ट्रॉफीचा नसतो किंवा एखाद्या मानपत्राचा नसतो, पण त्या लोकाचं त्या माणसाचा केलेला गौरव हा खूप महत्त्वाचा असतो. आणि दुसरे एक मला महाराज आठवण अशी यात मुद्दाम एक सांगायची आहे की खरं तर एक, एक म्हण आहे की जंगलाला आग लागलेली होती आणि चिमणी आपल्या एका एका चोचीनं पाणी जंगलामध्ये जाऊन ते आग विझवत होती, एक एक थेंब टाकून.
एक एक थेंब टाकून.
अगदी आम्ही खरं तर संदीप महाराज अभिमान वाटतो तुम्ही तुमचाही मला, आणि आपण दोघांनी मिळून नागझरीमध्ये आम्ही हीच आम्ही सुरुवात त्यावेळी केली वीस वर्षापूर्वी असेल, की सकारात्मकता दृष्टी ठेवून आम्ही वेगवेगळे कार्यक्रम व्याख्यात व्याख्यान आयोजित केलं. आणि या चिमणीप्रमाणे भले आग ना विझू द्या, पण इतिहास ज्यावेळी लिहिला जाईल त्यावेळी ही जी नोंद आहे चिमणीची, ती आग फक्त लांबनं बघणारी नसेल तर ती आग विझवण्यासाठी केलेले प्रयत्न असतील आणि ती कुठंतरी येताना दिसते.
नक्की.
मुद्दाम हा एक मी शेअर केला आहे, तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
नाही, नक्की नक्की नक्की. विकासजी, काय आहे, तुम्ही तुमचे आजोबा आपल्या पूर्ण कोरेगाव तालुक्याच्या एका दक्षिण भागामधले किंवा पूर्ण तालुक्यामधले एक आदर्श व्यक्तिमत्व कैलासवासी एकनाथ श्रीपती भोसले नाथबाबा आणि त्यांच्या कुटुंबातले तुम्ही आहात. म्हणजे आमच्या दृष्टीनं बाबांचं कुठंतरी वारसा तुम्ही पुढे चालवता. तर बाबांना सन्मानित करण्यापाठीमागचा माझा एक दृष्टिकोन असा होता, मी त्या योग्यतेचं होतो का नव्हतो मला माहीत नव्हतं, पण आपल्या समाजव्यवस्थेमध्ये कोणीतरी व्यक्तिगत आपल्यासाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या गावासाठी आणि एकूण समाजासाठी काहीतरी कधी करत असतो, योगदान देत असतो. शासनाच्या दरबारी, राजकारणामध्ये, लोकप्रतिनिधींच्या माध्यमातनं किंवा प्रशासनामधनं अनेक सुखवत गावातल्या विकास कामं घेऊन येत असतो. तुमच्या बाबांनी आपल्या परिसरामध्ये बघितले तर प्रत्येक पंचक्रोशीमध्ये पाझर तलावे असतील, रस्ते असतील, पाणवठे असतील, अनेक विकास कामं, रस शाळे शाळेच्या इमारती असतील, ह्या त्या काळामध्ये झालेले आपण बघितले होते. त्यावेळेला आपण बाल अवस्थेत होतो, ते त्यांचा उदय काळाचा भाग होता. आणि म्हणून मला एक वाटलं की आपण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये विकासजी कृतज्ञता आणि कृतज्ञता असे दोन भाग मानले जातात. तर आपण माणसानं कृतज्ञ असायला पाहिजे. आणि म्हणून नाथबाबांनी जे काय काम केलं होतं त्याच्याप्रती ते एक छोटासा फोटो किंवा त्याच्यामध्ये लिहिलेली विचाराची एक जी काय ठेवण होती ती बाबांच्या प्रती आदर व्यक्त करणारी होती आणि त्यांच्याप्रती एक सरेंडर होऊन त्यांच्या चरणस्पर्श नमस्कार करून त्यांच्याप्रती केलेली ती कृतज्ञ भावना होती. ती निश्चित त्यांना आवडलेली होती. मलाही त्यांनी कित्येक वेळाला बोलून सांगितलं की करणारा माणूस आज पण तुम्ही बघा, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही जरी त्यातनं प्रेरणा घेतली असं म्हणत असाल तरी तुम्हीही सातारा जिल्ह्यातल्या हजारोंच्या संख्येने महिला असेल, पुरुष असेल, युवा असेल, अनेकांना सन्मान करता आणि तो सन्मान ती माणसं आयुष्यभर जपतात, कारण त्यांना तो सन्मान केलेला कोणीही करत. आजच्या समाजाची ती खेदानं बोलायची वेळ आलेली आहे की चांगलं करणाऱ्याला माणसाला चांगलं म्हणणारी माणसांची प्रवृत्ती आज समाजव्यवस्थेमध्ये दिसत नाही विकासजी. आणि म्हणून ज्याला ज्याला दृष्टी आहे आणि जी दृष्टी निर्मळ मनाची आहे, प्रेमळ मनाची आहे, ती तुम्ही आज स्वीकारून अनेकांना जशी देताय, मला पण थोडीशी तीच प्रेरणा होती आणि म्हणून बाबांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली. आज जरी बाबा नसतील तसं तुमच्या जे स्मरणात राहिलं की हे काहीतरी छोटंसं केलं होतं आणि त्या त्या वेळेला ते आपण करत गेलो.
एक गोष्ट तुम्ही विसरला असाल, प्राध्यापक नितीन बानवडे सरांचं पहिलं व्याख्यान ते होतं आणि त्यांनी त्यांच्या हस्ते सन्मानित केलं होतं.
हां, नक्की नक्की नक्की. आज समाजव्यवस्थेमध्ये आदरणीय नितीन बानवडे पाटलांना खूप चांगली उंची आहे. वक्ता म्हणून, पॉलिटिक्स म्हणून एक महा तुमच्या शंभूराजे महानाट्य त्यांनी निर्माण केलं त्याच्यामध्ये, तर प्राध्यापक नितीन बानवडे पाटलांच्या शुभहस्ते आपण तो पुरस्कार त्यांना दिला होता. आणि बानवडे पाटलांनी सुद्धा सांगितलं होतं की आज मला तो देण्याचं भाग्य मिळतंय बाबांसारख्या व्यक्तीला, तर त्यांनीही ती कृतज्ञता व्यक्त केली होती.
बरोबर बरोबर
आणि त्या पुरस्काराला त्यामुळे देणारा माणूस तेवढ्या ताकदीचा आणि घेणाराही माणूस त्याच्या कहीकपट उंचीचा, आणि त्यामुळे त्या पुरस्काराला खऱ्या अर्थानं अर्थ होता.
बरोबर.
आणि बाबांचं ते कर्तृत्व थोडंसं का होईना पण आपण ऋण कृतज्ञतेच्या निमित्तानं व्यक्त केलं होतं. हा त्या पाठीमागचा हेतू होता.
खरं तर आयुष्याची पन्नास वर्ष तुमची आता झालेली आहेत, म्हणजे बरोबर मधल्या टप्प्यावर तुम्ही आत्ता आहात.
हो हो.
साधारणतः आपण पकडूया शंभर वर्ष आपल्याला माणसाला आयुष्य असतं. आणि तुमचं पुढचं टार्गेट्स काय राहिलेले आहेत थोडक्यात, जरी व्यक्तिगत असतील नाही व्यक्ती केला तरी चालेल, पण साधारणतः सामाजिक टार्गेट्स काय असतील आणि दिशा काय असेल समाजाची, काय असावी असेल म्हणून वाटतं?
विकासजी, खरं तर आज आपण असं म्हणतो, माणसाला या समाजव्यवस्थेमध्ये वावरण्यासाठी एक परमेश्वरानं एक आपल्याला साधन दिलेलं आहे आणि ते म्हणजे आपलं शरीर आहे. त्यामुळं ते आपलं स्वतःचं जे आरोग्य आहे ते आरोग्य सदृढ जपणं हा याला माझा येणाऱ्या काळामध्ये प्राधान्यक्रम आहे. कारण आरोग्यम धनसंपदा असं म्हटलं जातं. स्वतः जर आपण तंदुरुस्त असू, निरोगी असू, तर आपण दीर्घायु जीवन जगणार आहे. आणि जर आपण दीर्घायु जीवन जगणार आहोत तर आपल्या हातून काहीतरी घडू शकतं, पण आपल्याला त्याच्यासाठी तंदुरुस्त असायला पाहिजे. तर तो माझा एक स्वतःचा टार्गेट आहे की आपलं आरोग्य उत्तम राहिलं पाहिजे.
आरोग्य.
दुसरा भाग, या पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये आपण अध्यात्माच्या माध्यमातून समाजाच्यातल्या अनेक चांगल्या चांग वाईट घटनेतनं आपण काहीतरी काही ज्ञान प्राप्त करू शकलेलो आहे. उद्योगामध्ये जे काय अचिव्हमेंट केलेली आहे, आज एम सी डी सारखी संस्था आहे, मिटकॉनसारखी संस्था आहे किंवा इतर काय माध्यम आहेत ज्या प्लॅटफॉर्मवरती कॉलेजच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक करिअरविषयक मार्गदर्शन करणं किंवा उद्योजकतेमध्ये त्यांना करिअर करण्यासाठी अनेक चांगल्या पद्धतीचा परिपूर्ण उद्योजकता व्यक्तिमत्व विकास शिकवणं, ह्यासाठी मी माझं आयुष्य थोडंसं इथून पुढंचं खर्च करणार आहे. याच्या बरोबरीनं अध्यात्मसुद्धा प्रत्येक माणसाला एक विसावा देतं, शांतता देतं, पीस ऑफ माइंड जीवन जगायला मदत करत असतं.
हम्म.
तर ती आपण भूमिका ज्या काय मला थोड्या बहुत शिकता आलेल्या आहेत त्या असणाऱ्या आणि अजून नव्याने काय अभ्यासून त्याचा एक चांगल्या पद्धतीनं समाजव्यवस्थेमध्ये प्रसार प्रचार करून लोकांनासुद्धा दिलासा देणं, त्यांना हे अध्यात्म पटवून देणं हा त्यातला मुद्दा आहे. युवकांनी, युवतींनी या भ्रमित किंवा कपोकल्पित आणि मृगजळासारख्या दुनियेमधनं न ढवळता एक कुठंतरी पाठीमागच्या पिढीचं ऋण, पाठीमागच्या पिढीनं केलेलं काम, त्याला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा. यासाठी युवकांना, युवतींना सुद्धा एक दिशा देण्याचा प्रयत्न येणाऱ्या पुढच्या काळामध्ये माझ्या आयुष्यामध्ये मला करायचं असं माझ्या स्वतःचे एक टार्गेट्स आहेत. आणि आनंदानं जीवन जगता यावं, उरलेलं जेवढं भगवंतानं आपल्या आयुष्यामध्ये जीवन ठेवलेलं आहे, जर असं चांगलं जगत गेलो तर कदाचित पुन्हा शंभरावा वाढदिवससुद्धा करण्याचं भाग्य तुम्हाला मिळेल.
नक्कीच भाग्य, आणि तीच तीच मुलाखत घेण्याचे भाग्य मला मला मिळावं.
आणि शंभराव्या दिवशी तुम्ही परत <laughs> तुम्ही शंभराव्या वाढदिवसाची मुलाखत तुम्ही घ्यावी, म्हणजे तुम्हालाही ते शंभर वर्षाचं आयुष्य मिळेल आणि भगवंताने तुम्हाला आणि मला शंभर शतक पूर्ण करण्याचा आपल्याला आशीर्वाद द्यावा अशी माझी विनंती परमेश्वर चरणी राहणार आहे.
<laughs> तेच तोच तोच पन्नासाव्या खरं तर आपल्या कुटुंबाबरोबर एक हक्काचा असतो ते म्हणजे मित्र, अगदी कुटुंबापेक्षा. मी एक आज शब्द घेणार आहे संदीप महाराजांच्याकडून.
जी
तुम्ही उद्योग व्यवसायात तुम्ही उच्चस्थानी आहात, तुमचं सगळं आहे, फक्त एक तुम्ही मुलाखतीत बोलता बोलता एक विसरून गेला, ते म्हणजे तुम्ही भारत भ्रमण करणार आहे हे तुम्ही सांगितलं नाही मला.
बर हां
आम्ही बरोबर घेऊन जाऊ तुम्हाला,
<laughs> नक्की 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 भारत भ्रमण केलंच पाहिजे, कारण हो तुम्ही खूप खूप करता आणि नक्की नक्की मी तुमच्याबरोबर त्याच्यामध्ये खरंच सहभागी होऊन माझ्या माझ्या आयुष्यामध्ये ते भाग्य मला खूप कमी मिळतंय.
कारण मी पंच्याहत्तर टक्के मा पंच्याहत्तर टक्के माझं पूर्ण झालेलं आहे, मग पंचवीस टक्के राहिलेलं आहे, तुम्ही सुद्धा यावं. हां
काही ठिकाणी मी जाऊ शकलेलो आहे, परंतु ते एक थोडंसं प्रोफेशनली लेवलला आनंद व्यक्त करण्यामध्ये तुम्ही खरंच त्याच्यामध्ये चांगली करताय.
हां
तुमचा परिवार तुम्हाला सपोर्ट करतोय आणि तुम्हीही ते करताय, मित्र चांगले जोडलेले आहेत.
हां.
मी तुम्हाला त्याच्यामध्ये नक्कीच सहभागी व्हायला मला आवडेल आणि आपण भविष्यामध्ये नक्की भ्रमंती करू.
मी आता मुलाखतीच्या शेवटच्या भागाकडे येतोय. खरं तर एक म्हण आहे, मित्र असावा वनव्यात गारव्यासारखा, मित्र असावा वनव्यात गारव्यासारखा, असाच हा माझा मित्र आहे की ज्या ज्यावेळी माझ्या आयुष्यात वनवा लागतो तर हा गारव्याप्रमाणे तिथं मला मदतीला येतो, असा हा माझा संदिप दिक्षीत(महाराज मित्र आहेत. खरं तर आयुष्यात आहे ना, आपण बाहेर अनेक मित्र, हजारो मित्र, लाखो मित्र जोडतो, मात्र काही मित्र असे असतात ते आपल्याला प्रत्येक सुखदुःखात किंवा आपण त्याला दुःख सांगायची गरजच नाही, त्या माणसाला आपोआप आपलं दुःख कळलेलं असतं.
बरोबर, राईट,
सुखात सुख के सब साथी दुःखन में ना कोई, असं एक जे वाक्य आहे ना तीच खरं आहे. आपल्या दुःखाच्या वेळी फक्त आणि फक्त येतो तो असतो तो मित्र. त्या मित्राला आपले दुःख सांगायची गरज नाही की हे मला अडचण आहे, हे माझ्यावर आहे.
बरोबर,
मी आर्थिक अडचणीचं म्हणत नाही, मी कुठली तुमची काही कौटुंबिक असू द्या, तुमची काय असू द्या, सामाजिक असू द्या, कुठली असू द्या, असे मित्र आयुष्यात आहे ना जोडले गेले पाहिजेत. आणि तुम्ही कधीही फोन करा त्यांना, त्या माणसाला, तो मा त्या माणूस यस I am ready असं म्हणणारे मित्र खऱ्या खऱ्या अर्थानं आजच्या पिढीने सुद्धा जोपासले पाहिजेत असं एकंदरीत वाटतं. तर माझ्या मित्राला आज पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आणि माझं भाग्य आहे, मी हजारो मुलाखती घेतल्या असतील, पण आयुष्यात पहिल्या मुलाखत मुलाखतीत मी माझ्या डोळ्यातनं पाणी आलं का तर या मित्रासाठी आलं. आणि या मित्रानं मला केलेली मदत ही मी आयुष्यात कधी विसरू शकत नाही. महाराज, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, धन्यवाद.
Thank you. तुम्ही मित्र असावा वणव्यातील गारव्यासारखा. माझ्यासाठी तुम्ही टेन टाईम गारव्यासारखे आहात, म्हणजे तुमच्यासाठी मी एक टाईम असेल तर तुम्ही माझ्यासाठी टेन टाईम आहात. आणि हीच ऋण मी आयुष्यभर नक्की जपण्याचा प्रयत्न करेन. आणि तुमच्याबरोबरची मैत्री भगवंतानं पुढील प्रत्येक जन्मात तुम्ही माझे मित्र असावा, सख्य असावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन. आणि विकास तुमच्यासारखा मित्र प्रत्येकाला लाभावा परमेश्वर कृपेनं, हे मी परमेश्वर चरणी खरंच नम्र प्रार्थना करेन. आणि खूप खूप ध्यान thank you, धन्यवाद. तुम्ही इथंपर्यंत आला, मला सरप्राईजली तुम्ही जन्मदिवस माझा सेलिब्रेट केला आणि त्यानिमित्तानं तुम्ही मुलाखत पण घेतायत, त्याकरता मी खरंच मनापासून ऋण व्यक्त करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार. रामकृष्ण हरी.